नमस्कार सर्वांचे आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये रविवारी 7 जुलै 2024 या दिवशी रवि पुष्य योग आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर गुरुवारी पुष्य नक्षत्र आले तर या दिवशी गुरुपुष्य योग होत असतो व जर रविवारी जर पुष्य नक्षत्र आले तर या दिवशी रवि पुष्य योग होत असतो. जुलै महिन्यामध्ये रविवारी 7 जुलै 2024 रोजी रवि पुष्य योग या दिवशी होत आहे. पुष्य नक्षत्र हे 27 नक्षत्रापैकी 8 नंबरचे हे पुष्य नक्षत्र आहे. पुष्य नक्षत्र हे कोणत्या पण कार्यासाठी शुभ नक्षत्र मानले गेले आहे. पुष्य नक्षत्रावरती आपण कोणत्या पण कार्याची सुरुवात केल्यास किंवा कार्य किंवा काम केल्यास तर यातून आपल्याला यश प्राप्ती होते, फळ प्राप्ती होते व समृद्धी व आनंद देखील मिळतो. त्यामुळे रविवारी 7 जुलै 2024 रोजी पुष्य नक्षत्र आहे, म्हणजे या दिवशी रवि पुष्य योग आहे. या दिवशी जर आपण सुवर्ण खरेदी, नवीन कार्याची सुरुवात करू शकता, गुंतवणूक, नवीन व्यवसाय किंवा नवीन कार्यासाठी शुभारंभ या दिवशी आपण या दिवशी करू शकतो. कोणत्या तसेच नवीन वस्तू किंवा नवीन साहित्य खरेदी करण्यासाठी हा उत्तम दिवस आहे. या दिवशी आपण देवाचे नामस्मरण, जप जाप इत्यादी कार्य करू शकतो. तसेच जे गरजू व्यक्ती आहेत त्यांना अन्न किंवा वस्त्र हे देखील आपण या दिवशी दान देऊ शकतो. म्हणून आपण रविवारी 7 जुलै 2024 रोजी जो रवि पुष्य योग आहे या दिवशी जर हे कार्य केल्यास तर आपल्याला येथून उत्तम फळ प्राप्ती मिळते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार. धन्यवाद.